तुझी काय इच्छा? हा, T T M M T P T T M M म्हणजे खावा तुम्हीच, बिल पण तुम्हीच भरा.
ही शाडूची आहे ना, ही शाडू माती मूर्ती आहे. अजून चालू आहे सोंड वगैरे, इथं सोंड आहे, हे आता जोडायची ह्याला. Hello guys, welcome to my new vlog. तर आज आहे शनिवार, चालू आहे आता जिमला आणि आज लेगचा वर्कआउट आहे. पण विषय असा झाला की जिम रॉपला गेलाय गावाला, त्यामुळं आज मी एकटाच आहे. तो म्हणला आज जरा निवांत जाऊ, तसं बी काय आज काय लय घाईची कामं नसते, शनिवार रविवार जरा थोडं निवांत असते. तर आता सकाळ सकाळ पहिला चालू आहे दळण आणायला. घरात राहायचं म्हणजे अशी छोटी छोटी कामं करायला लागते, नाहीतर हाकलून देते ती मग नाही केल्यावर ना. तर आता जस्टच मला त्याचा फोन आलता, म्हणला चल क्रिकेट खेळायला. मग आता म्हणलं आता तसं पण लय उशीर झालाय मला आज उठायला, मग आता जाऊ म्हणलं क्रिकेट खेळायला. कारण आता जिमला गेलं का एकतर वर्कआउट पण नीट होणार नाही, मग परत सगळ्याच गोष्टीला उशीर होणार. त्यापेक्षा आता जाऊ क्रिकेट खेळायला. माझं कसं असतंय, मला ज्या गोष्टी मनापासून करू वाटतं ना त्या गोष्टी मी करत असतो. मग विचार करत नाही मी काय होईल हे. जे वाटतंय ना ते कराय. तसं नाही आपलं कसं असतंय, जी आहे ना मोमेंट क्वालिटीमध्ये जगायचा हो, लय का टेन्शन घ्यायचं नाही. फोर चार. मी कॉलेजसाठी आवरून तयार झालोय, तेवढ्यात मन्याचा शाळेतनं फोन आलाय की त्याला फोटो पाहिजेत आणि त्याचं काय सातवीचं मार्क लिस्ट पाहिजे, कुठले एन सी सीचे त्याचं काहीतरी सिलेक्शन आहे, त्यासाठी त्याला लागायचं आहे. तर जाऊ त्याला घेऊन. शेवटी ह्याचं मार्क लिस्ट बघा इकडे सगळं अ वन ऑटो. हुशार आहे हो भाऊ माझा, मीच थोडा मागं राहिलो. कालचा अभ्यास करायला लागलाय महेशा. काल का आला नव्हता रे?
काल आलो नंतर गावाला गेलो.
कुठल्या गावाला गेलता?
असंच हिंडायला.
असंच हिंडायला? कामधंदा नाही तर दुसरं काय?
अरे होतं की होतं की जा वाटलं.
हा मग मग आज तर कशाला आलाय?
आज एवढं लय लागते बाबा, आता विषय वेगळा राहायचं आपलं डबल.
होय.
अरे मला नाही करा, मला गाडी लागा, मला नाही गाडी.
सचिन दादा दिघे the रेसर, त्याच्या मागचा आहे. आयो
युवराज ते सरा नाव काय होतं आपल्या ते दिघे सराच्या?
दिघे सरांचं नाव काय माहिती आता? यश. तुला का काल तर मी व्हिडिओ काढायला आलोय आणि चोरघाट पडले ते. तेव्हा सोडू आम्हाला सोडून काय खायला लागलाय? <laughs> गावला का नाही?
कधीच सांगणार आहे तू?
कोण तुम्ही सांगणार असाल तर खाणार की नाही?
तू कोणी?
तुम्ही सांगणार असाल तर.
ए आते तू सांगणार आहे का
ए चांगलं दी दाद्या.
ए मी नाही सांगत.
कणीस? आब्या तू तुझी काय इच्छा?
T T M M T T
हा T T M M T P T T M M म्हणजे खावा तुम्हीच, बिल पण तुम्हीच भरा.
किती खायचं तेवढं खावा.
दूध राहू दे घरी येऊन जाणार.
पोट भरून खावा.
नाही ना, मग इथं इथं कशासाठी आलता तुम्ही? कोण बिल भरणार होता?
हो इथं मी आलतो
आता मग ती तिघ कशासाठी आले?
हा हा
मी आलतो पण असं काही नियोजन नव्हतं आमचं की बिल तू भर हे भर. आम्ही फक्त दादानं आम्हाला बोलवलं, हात करून बोलवलं. दादा तुला काय म्हणाल, तू बोलवलं ना आम्हाला
दादा बरोबर आहे, त्याचं पण बरोबर आहे.
वाड्यावर नाक्यावर
नाही खरं या पप्प्याचं चुकीच आहे
घ्या सांभाळून आता.
ज्योतिर्लिंग पेट्रोल आणखी ए सर की मला काय झालं सर की
म्हणतोय तो. ए पप्प्या हो, काय बाई बाई का प्यार.
एक नंबर एक नंबर. कसं आहे कणीस कसं आहे?
मस्त फटाफट.
बरं आता बिलाचं बघा.
बाय आहो तर होऊ दे लागा.
कुठलं बिल कुठलं बिल कसलं दादा? मी यांच्यात नाही बाबा.
आलं आपलं बी आलं कणीस. पिळून घेतलाय ना आता त्याला दाखवतोय
लोकांचं एकशे का दोनशे
कितीला आहे.
भेटा भेटा निवांत भाऊ भेटतो लवकर.
आपलं बी आलंय कणीस.
आपलं पण आले कणीस
ए भावा सबस्क्राईब करतो.
ए
डेली.
भावा आता युट्यूब उघडायला लावलंय आपला.
आम्ही बेकारांनी मीच मालक
एक सबस्क्रायबर एक सबस्क्रायबर वाढवू घे. ओके मध्ये टाक
कॅमेरा इकडे फिरवला. माझं काय लय मनावर घ्यायचं नाही.
टाक की टाक.
काय टाका
बाबा एवढं झालं की
ओके हा स्पेस दे space.
पेरू तर
M A D H I
M A T
H I दोन वेळा आय टाक. हा आणि सर्च कर सर्च कर.
येत नाही तुला दादा रो का?
येते बघ. सबस्क्राईब करा तिथं सबस्क्राईब लिहिले.
बरं एवढं झालंय आपलं.
ओके भावना आपल्याला सबस्क्राईब केले.
बरी एवढं झाले.
हे थांब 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 व्हिडिओ मध्ये बोल अर्धा कॉन्टेंट.
त्याला काय म्हणते पेरू?
पप्पा दादा थांब दादा थांब. काय म्हणाय तुला?
पेरू खायला आपल्याला भावाची
कुठला ही पेरू? बाबा तो आमच्यासाठी पेरू देणार का नाही आम्हाला?
येणार की.
आपल्याला नाही म्हणलं.
भावानं पेरू द्यायला लागलाय. भाई भावा पेरू चिर लागला.
हो टाकून दे. काय कट टाकून
कट टाकून दिवस आहे पेरूच कट आयला.
कट का अजून काय चुना लावून दे बरं म्हणला नाही.
दादा दादा एक नंबर, गुड बॉय गुड बॉय.
होय होय पप्प्या बरं म्हणलं नाही चुना लावून दे.
दादा लिंबू लिंबू रस सगळं मार, कट बीट सगळं मार.
हो भाई, कणीस कसं लागलं?
कल्याण एक नंबर टेस्ट होतं, मसालेदार कणीस.
एक नंबर. चला, भाऊनं बी आपल्याला लगेच सबस्क्राईब केले. जाऊ आता, भाऊचं पैसे बी भागवलं.
हा या भाऊ
जाऊ आता, मला दुसरीकडे काम आहे, येतो तुमच्या पैशात पुन्हा मी.
आमच्या ग्राउंडवर आहे कॉन्टेंट नवीन काढायला आपलं.
आलो आलो, येतो येतो.
आणि
आता मी चाललोय पवन दादाकडं, त्याकडनं जरा परवा या कार्यक्रमातलं फोटो घ्यायचे आहेत आणि त्यानं मूर्ती तयार तयार केलेली त्या पण तुम्हाला दाखवतो. तर आपला गणपतीसाठी लागणारी माती मळायला आलाय.
कलर
तोंडाला बिंडाला बांधलं नाही, नाकात जाते माती सगळी.
रोहित दादा.
कलरचे
ही टेंगे ही मळलेली माती आहे आणि इथं आता दुसरी मळायची चालू आहे. पाणी बिणी ओतले आता ओके मध्ये.
घेते बरोबर.
ही शाडूची आहे ना, ही शाडू माती मूर्ती आहे.
अभी आने वाला है.
अजून चालू आहे सोंड वगैरे, इथं सोंड आहे, हे आता जोडायची ह्याला.
लय बड़ा है. लाल बाग है.
या मूर्त्यांना एक एक हात मारलाय, म्हणजे अजून काय अजून पूर्णपणे रंगवलेलं नाही त्या. ही इकडं आहे त्या या पूर्णपणे रंगवल्या त्या एकदम, म्हणजे सेल करायसाठी. मूर्त्या कशा त्या फक्त कमेंट करून सांगा. आणि आपल्या भावाकडे पण या मूर्त्या घ्यायला, कारण त्या भावाकडे क्वालिटी असते आणि तुम्ही जसा फोटो दिला ना तशी मूर्ती ते आपल्याला बनवून देतात. आता मी पण फोटो दिलाय, ती मूर्ती ॲक्च्युली मी आत्ता रिव्हील करणार नाही, ती मूर्ती डायरेक्ट गणेश चतुर्थी दिवशीच रिव्हील करणार आहे मी, त्यामुळं ती काय मी दाखवू शकत नाही. पण तुम्ही जो फोटो दिला तुम्हाला तशी सेम मूर्ती तयार करून मिळणार आहे. पत्ता काय आपल्या कुंभार गल्लीत इथं बोर्ड लावलेला आहे बाहेर, तुम्हाला दिसेलच.
ओके. गोष्ट टाकला गोष्ट ते याचा नव्हतं का काय?
असं कशासाठी करायचं, असं कशासाठी करायचं?
हा, तोंड बसायसाठी, चिटकून बस.
हां हां,
आता ते इथं बसतोय कशाला मग?
लक्ष असतंय का? ही काड्या कुठून आणल्या त्या?
असतं की.
काड्या ह्याच्या
साठवलं.
उदबत्त्या साठवल्या त्या मूर्त्यांसाठी.
उदबत्तीच्या साठवले. हा.
हो, दोन पाव तिकडे कुठं चाललाय?
सर गुड झाली सोय.
बस.
अजून पाहिजे असेल तसं.
बस, फक्त बादली भरून ठेवा तेवढ्या अर्धी.
सोंड्याचं काम तर आपलं झालं व्यवस्थित ओके.
उद्या पण.
आपला पप्पू बाय आलता माझ्याकडं एडिटिंग शिकायसाठी, मग भाऊला शिकवलं थोडं, काय जर झालं तरी आपलाच भाऊ आहे शेवटी, असू दे आपल्याला, असू दे, मलाच कॉम्पिटिशन आलंय पण असू दे भाऊ आपला.
एडिटिंग शिकायला चालू जरा. अरे वा छकोल्या, कॉम्पिटिशन बिम्पिटिशन काय नाही विषय.
असू दे, असू बरं.
तू तूच मला सांगितले रे काढ बीड म्हणून, त्यामुळं
नाही नाही, असू दे, कारण भावामध्ये तेवढं पोटेन्शियल आहे, भाऊ करू शकतोय म्हणल्यावर. घरात बसून जर काय करणार, त्यापेक्षा जरा व्हिडिओ व्हिडिओ बनवल, फेमस फेमस बिमस तर होईल.
अरे घरात बस.
तर आजच्यासाठी भावाने एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा राव.